नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. अबकारी घोटाळ्याशी संबंधित असलेल्या प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायद्यासंदर्भात अंमलबजावणी संचालनालयानं गुरुवारी आम आदमी पार्टीचे गोवा अध्यक्ष अमित पालयेकर यांच्यासह चार जणांची चौकशी सुरू केली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी आपचे गोवा प्रमुख पालयेकर, पक्षाचे नेते रामराव वाघ आणि भंडारी समाजाचे दोन नेते दत्तप्रसाद नाईक आणि अशोक नाईक यांना गुरुवारी हजर राहण्यासाठी समन्स बजावले होते.
सर, तुमचं कितें कमेंट ईडीन समन्स दिले?
आमी वयता पळयता.
Sir sir any reason special कितें?
हांव कांयच सांगू शकना.
बट स्पेशल रिजन तुमकां समज
आपयलें म्हाका वचूं जाय न्ही.
पण कितें स्पेशल रिजन्स कितें?
हांव ना, हांव नको.
तुम्ही आपला सपोर्ट केला होता निवडणुकीच्या वेळी, त्याच्या कारणामुळे बोलवले असं वाटतंय का?
त्याच्याबद्दल मी काय आता पॉलिटिक्स बोलू शकत नाही.
पण सर, मुद्दाम म्हणून टार्गेट केलं जाते असं वाटतंय का?
नाही, मी काही बोलू शकत नाही. आता जाऊन बघतो नाही काय नाही.
पण सर, नेमकं तुमचंच नाव काय येतंय समोर?
मी बोललो ना, काय ते आम्हाला कळत नाही, माहीत नाही.
पण काहीतरी कारण असेल ना?
हा?
कितें रिजन कितें आसलें?
काय त्या
माईक माईक घे रे.
ए, मायक सकयल घे मरे मातसो.
कित्याक केजरीवालाक अरेस्ट केलो तेन्नाच्यान आतां सात आठ दिसांनी तुमकां आतां आपयला, कितें connection कळ्ळें?
I don't know. Right now, I don't know anything.
निवडणुकीत तो पैसा वापरला असा आरोप केला जातोय दिल्लीचा.
आरोप केला जातो.
ते तुम्ही आता I don't know. So we have to since we have been called, I am going there. आणि काय ना.
एका वेळी चार चार नेत्यांना बोलावलं जातंय, काय नेमकं कारण आहे?
That you have to ask E D, no.
पण तुम्हाला समन्स बजावले, काहीतरी कारण असेलच ना?
काहीच नाही, दिलं आणि सांगितलं या म्हणून आम्ही आलो.
सरळ लिकर लिकर घोटाळ्याचा लिकर घोटाळ्याचं कनेक्शन गोव्याच्या इलेक्शनशी जोडलं जातंय, काय सांगाल?
Is up to you to decide.
आणि आणि मुख्यत्वे सगळे भंडारी समाजाचे नेते आहेत, म्हणजे भंडारी समाजाला टार्गेट केलं जातं असं तुम्हाला वाटतं का?
मला माहित नाही. सध्या माझे काही कमेंट नाही, मला काही माहित नव्हतं कुणाला. ईडी ऑफिस कितें कित्याक लागून आपयला I don't know, so I can't say anything right now.
कित्याक कित्या खातीर आपयला?
कित्याक आपयला रिजन?
रावा मरे अशे एक सेकंड, एक सेकंड रावा मरे दत्त.
आतांच कळटलें न्ही भितर वतकीर.
फक्त भंडारी समाजाच्या नेत्यांना बोलवलंय, टार्गेट केलं जातंय असं वाटतं का?
आतां भितर वतकीर कळटलें न्ही कितें तें.
पण कितें तरी रिजन आसतलें स्पेशली.
दिल्लीचं कनेक्शन आहे काय काही? तो पैसा इकडे वापरलाय निवडणुकीसाठी.
मी कुठल्या पक्षाचा मेंबर नाही, so I don't think it is appropriate for me to comment on.
तर पण कितें रिजन दिला तुमकां, कित्या खातीर आपयला करून?
मागीर तुमकांच म्हणून कित्याक काय म्हणटा, तुमकां खंयच्या पार्टीक तुमी ना आनी तुमकांच कित्याक काय म्हणटा?
ते आतां वयर वतकीरूच कळटलें न्ही.
पण तेचो तुमकां कित्याक टार्गेट काय
खंयच्या कशें कळटलें वयर वतकीर कळटलें म्हणजे.
तेज्याशी काय कनेक्शन आहे असं वाटतं का? कित्याक सात दिसां पयलीं अरविंद केजरीवालाक अरेस्ट जाला दिल्ली, तेन्ना आठ दिसान हांगा गोंयच्या लिडरांक आतां उखलवला, कितें कनेक्शन तुमचे भितर?
म्हजें तर कांयच ना. I I don't want to comment.
Without कनेक्शन कसं काय बोलू शकतो ईडी?
तुमचे कितें
ते आतां ओवर जाल्यावरच कळणार ना.
कितें बिझनेस कनेक्शन आणि कितें आसा लिकर कनेक्शन आणि
सो we can understand की आम आदमी पार्टीक आपयता, तुमी तर एक पार्टीचे बी मेंबर नासता.
ओके अमित, अमित, आज आज कित्याक तुका नोटीस कित्याक नोटीस कित्याक धाडली तुका?
बाबा सकल घे मायक रे. पयर कितें जालां तें कळ्ळां आतां. Let us go
कितें कनेक्शन कितें आहा गोंयच्या हितून? अमित, कनेक्शन कितें दिसता तुका गोवाच्या भितर?
ते कनेक्शन आझाद मैदानार आमी सांगिल्लें न्ही.
हय, मात पण अरविंद केजरीवालाक आठ दीस पयलीं अरेस्ट केला न्ही, हो development जाला,
Sir, today, today
Let, let me just join the investigation.
कितें कितें problem?
Let us see what they have to say. We'll see later. I will brief you now in case whatever that happens. सांगता न्ही तुमकां.
Sir, when, when is the summons uh, issued, sir?
Amit समय आपको आपको समन्स कब मिला है?
काल रात
अमित जी, आपको समन्स कब मिला है?
कल रात को चार बजे और कल शाम को चार बजे, सॉरी.
क्या ये साजिश है क्या? आपको क्या साजिश लगती है?
कितें मनी लॉन्ड्रिंग गोवा कनेक्शन कितें आहा हितून?
We'll see.
अमित
We'll see required investigation आपयला. Let us see whatever.
काय ओके अमित, ईडीन आज तुका क्वेश्चनिंग आपयल्लो,
चालू आसा अजून इन्क्वायरी भायर आसा. म्हाका थोडो डेटा मागला, तो हाडपाक आसा, परतो येतलो.
सगळ्यांक क्वेश्चनिंग केलें सगळे तुमकां
म्हाका बाकीच्यांचें खबर ना म्हाका, पण म्हजो म्हाका तांणी डेटा मागला म्हजो. So I am going to give that because हाडून नाशिल्लो, पयलीं सांगून नाशिल्लो.
खंयच्या विशयाचेर तेंच्यांनी क्वेश्चन तेंचे केलें?
विषयाचो
That is investigation. I cannot reveal it. As a lawyer also, it is not expected that I reveal investigation what E D is doing. I think I have to also act as a responsible citizen. I have joined investigation. Whatever they are asking me, I am answering their questions, and whatever data they have asked, I will bring it now.
But related to the matter which
Yes.
आतां कितें लंच लंचाक आतां सोडलें परत Okay.
ताका ईडीक तरी विचारा तुमी. डेटा हाडपाक आयलो. I come back. I join the investigation.
Amit बाब, ह्या सारखे जे टॉलरेट करून प्रेशरायज करतात तेका सर कशें?
काय आसा सध्या उलोवची न्ही तें. पळय, आमचें इन्वेस्टिगेशन करता न्ही, तो करून न्ही जें कितें आसा तें. They are doing their job. I will do my job as a citizen and we'll see whatever that happens.
तर परत कित्याक आपयलो टायम?
आनी दोन पंदरा म्हणल्यार करता.
यावेळी नेत्यांच्या समर्थनार्थ आमदार वेंझी व्हिएगस, क्रूज सिल्वा आणि वाल्मिकी नाईक उपस्थित होते.
कित्याक गोंयांत बी जे पीचे सगळे लोक कोंत्र जाल्लो आहा, ताका भायर उडोवपाक रावता. सो ती भिरांत येयल्ली आहा. सो आतां बी जे पी जाता तितले एटेम्प्ट करतात आम आदमी फोडपाक. सो पूण आमी आमचो सपोर्ट आमचे केजरीवालाक सदांच आसतलो. तेका लागून आमी आयज थंय येयल्यात आनी आमचे सपोर्टरांक आयज आमचे लिडरांकूय आयज आपोवन येयले, तांकांय आमी सपोर्ट दिवपाक आमी हांगा आयल्या.
ओके, दिल्ली तुमी म्हटलें दिल्ली सीएमाक भितर उडयल्लो दिल्ली, लोकांक खबर आहा खंयच्या केसीन तो, पण गोंयान कितें कनेक्शन तुजें आतां हेंकां ना, हेंकां कित्याक आपयलो तर आयज?
कितें गोंया कनेक्शन कितें आहा? आतां ते लिंक करता न्हू, गोंया कनेक्शन कांयच ना न्हू.
आतां ते म्हणटाले न्हू कित्याक हंड्रेड क्रोजाचे घोटाळो आहा म्हणून, तो खंय आहा, कोणाक दिला? आजून पर्यंत दोन वर्सां जालीं केस चलता, कांयच मेळना तांकां, दिल्ली कांयच मेळना. पूण आतां ते कितेंय करून भितर उडोवपाक वता. आतां आमच्या लिडरांक जावं मनीष सिसोडियाक उडयला, संजय सिंगाक उडयला, आतां केजरीवालाक उडयला, कितें मेळ्ळां? आजून कांय मेळना. भितर दवरला, आजून केस मुखार वचना, एक पासून तांकां एक पयसो पासून मेळना. कितले रेड मारल्यो तेमी हेज्या पयलीं जायत केस फायल केल्ले, कितें एक पासून ते प्रूव केलें, कांयच केलें ना. आतां हें पासून तेंच हो इलेक्शनाचें, इलेक्शनां आतां लोकसभा इलेक्शनां आमची इंडिया अलायन्स जाल्ली आहा, ती तांकां भिरांत येयल्ली आहा.
You have arrested an innocent man who you have found no evidence. आनी तुमी म्हणटा अरेस्ट करतकीच की आमकां ताका कित्याक अरेस्ट केला ताजी रिप्लाय दिवपाक तीन आठवडे लागतले. सो आतां कोर्टानूच सांगलें तुमकां तीन आठवडे बी मेळचे ना, तुमकां एका आठवड्यान सांगचें पडटलें. सो आतां एका आठवड्यान तांकां कितें तरी तयार करचें पडलें ना. They have no reply to give to the court. So आतां रोखडीच दुसऱ्या दिसा समन्स धाडल्या आनी हांगा कितें तरी इन्वेस्टिगेशन चालू केलां. एका विकान जेन्ना थंय कोर्टान तांकां रिप्लाय दिवचो पडटलो तेन्ना ते म्हणटले न्ही, हमारा गोवा में इन्वेस्टिगेशन चल रहा है, we need more time. So this is the only excuse. E D has no intention of you know actually solving any crime because there has been no crime. The only intention is the central government is misusing agencies like E D to keep opposition leaders in jail and finish the entire opposition ahead of Lok Sabha election, because not just in Goa, people of India have decided to throw B J P out.
जेन्ना अरविंद केजरीवाल आनी आम आदमी पार्टी ही जी मुखार प्रोग्रेस जाता तो चोयन तेमकां आनी कांयच उपाय ना. तेमकां फकत एक लिकर पॉलिसी म्हूण हो तेमी खुंयसोन एक फ्रेम केलो आनी दोन वर्सां जालीं आतां ते लिकर पॉलिसी नांवान कोणाकूय भितर घेताय, कोणाकूय भितर दवरताय आनी कोणाकूय सोणा सोणा बेल दिनासो दवरताय. सो आज हें आतां गोंय पावलो आहा. आज गोंयची जनता जाणा हें कितें चलत तें. आज गोंयची जनता जाणा हें कितें करपा जाय तें हेज्या मुखार. आज हेज्या मुखार म्हाका दिसता सगले लोकांक वीट येयलो आहा. आज सांगोच म्हणून लोकांक इतली वीट येयलो आहा की डेमोक्रेटीक जो सेटअप आहा, जो फॅब्रीक आहा, डेमोक्रेसी म्हणटा ती काबार करून उडयलो आहा. सो गोंयचो लोक न्हू, आख्खे इंडिया लोक विटलो आहाय, आख्खे लोक विटलेलो आहाय. आनी आज याद करपाक सोदता की there is nobody supreme, लोकां वयर कोणूच ना.
गोव्यातील दोन्ही भाजप उमेदवारांचा पराभव निश्चित असल्यानं त्यांनी ईडीचे हत्यार उपसले असल्याचा आरोप यावेळी काँग्रेसचे नेते सुनील कवठणकर यांनी केला.
हें कितें चल्लां आज गो इंडियेचें एग्जाम्पल जगभर इंडियेची democracy was an example all over the world, but today the countries like Germany and U S A have to tutor India on how to uh, safeguard democracy. It is a very unfortunate and shameful thing that has happened. We are all united and India parties together will also Strongly take a view on this. We are closely monitoring and observing what is happening. But if such type of targeting, political targeting is being done by the B J P, we condemn it. अशें केन्नाच जमना की इलेक्शन कोड चालू आसतना, इलेक्शन डिक्लेअर जाला आसतना दिल्लीच्यान ईडी हांगा समन्स इश्यू करता. ऑलरेडी आमी पळयला, दोन मुख्यमंत्र्यांक अरेस्ट केल्या. लिगली डेमोक्रेटिकली इलेक्टेड लिडर्सांक भितर घालता ईडी, कित्याक तांकां प्रचार करपाचो ना, तांचे कडेन आनी कांयच ना. म्हारगाय आवट ऑफ कंट्रोल गेल्या, भ्रश्टाचार आवट ऑफ कंट्रोल गेल्या, कसली गॅरंटी पंदरा वर्सां पयलींची दिल्ली ती शेळेल्या, नव्यो गॅरंटी लोक एक्सेप्ट करपाक रेडी ना. आनी हे गजाली खातीर आज काँग्रेस पक्षाचे एकावंट्स फ्रीज केल्या, जेणे करून ऑपोजिशन पार्टीन प्रचारूच करप न्हय. आम आदमी पार्टीच्या लिडरांक अरेस्ट केल्या ईडीन, म्हणल्यार आनी ऑपोजिशन आवाजूच नाका. जो मनीस आवाज काडटा तांकां ईडी, जो मनीस आवाज काडिना आनी जो मनीस ईडीक भिता तांकां बीजेपी घेता आनी व्हायट वॉश करता. आमी नवीन जिंदालाची गजाल पळयल्या, कशें ताजेर कोळशे घोटाळ्याचो बीजेपी आरोप करतालो, ताका आज बीजेपीन एक्सेप्ट केलो. आमी जनार्दन रेड्डीची केस पळयल्या, जाचेर ईडीन हजारांनी कोटी रुपयाचो घोटाळो आसलो, ताकाय बीजेपी एक्सेप्ट करता. बीजेपीक प्रत्येक मनीस उपकरता. जे जे लोकांचेर भ्रश्टाचाराचे आरोप केल्ले ते बीजेपीन गेले आनी ते संत जाल्या, पण जे जे लोक तांचे विरोधान उबे रावता आनी आवाज उखलता तांकां E D, C B I, I T वापरून ते प्रेशरायज करता.
दरम्यान दिल्ली न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांची ईडी कोठडी एक एप्रिलपर्यंत वाढवली आहे.